मागील 3 दिवसापासून Mahur शहरातून जाणाऱ्या धनोडा ते कोठारी या महामार्गावर मालवाडा घाटामध्ये कच्च्या रस्त्यावर चिखलाची दलदल झाल्याने व कार्य करणाऱ्या कंपनीने सिमेंट रोडवर जागोजागी गिट्टीची साठवणूक केल्याने हा घाट रहदारीसाठी पूर्णतः बंद झाला आहे. त्यामुळे वाहन चालकांना लांजी वळण रस्त्याने ये जा करावी लागत असल्याने सुमारे 7 किलोमीटर अंतराचा नाहक भुर्दंड सोसावा लागत आहे. धनोडा ते कोठारी या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ 15/9/2019 रोजी करण्यात आला होता. काम सुरू होताच कोरोना आजाराने त्यावर घाला घातला. त्यानंतर सुरू झालेल्या कामाने कधीही गती घेतली नाही. पुढे श्री रेणुका माता मंदिराजवळ उभारल्या जाणाऱ्या लिफ्टसह स्कायवॉक प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे 20 मे रोजी माहूरगडला येणार याचा सुगावा लागताच कामाने चांगलीच गती घेतली होती. केंद्रीय महामार्ग मंत्री गडकरी यांच्या दौऱ्यानंतर मात्र अनेक दिवस पुन्हा हे काम बंद होते. सद्यस्थितीमध्ये सुरू असलेल्या सततधार पावसाने कच्च्या रोडवर भरपूर चिखल झालेला आहे. या घाटाच्या तोंडापर्यंत एकेरी बाजूने सिमेंट रोडचे काम अपूर्ण झालेले आहे, तर एकीकडून पूर्ण झालेले आहे. परंतु कंपनीच्या वतीने त्यावर जागोजागी गिट्टीची साठवणूक केल्याने वाहतुकीसाठी हा महामार्ग पूर्णतः बंद झाला आहे. त्यामुळे किनवटकडे ये जा करणाऱ्या वाहनधारकांना लांजीन वळण रस्त्याने उकळी घाटातून माहूरला यावे लागत आहे. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.